थांबा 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 थांबा, अरे थांबा.
थांबत नाही रे इथे.
थांबा थांबा बोलू नका. एक दोन थांबा थांबा बोले का प्रॉब्लेम पडेल.
थांबा नको, एक दोन तीन बोला. थांबा थांबा नको. हा तयार.
पुढला लकी नंबर आहे 3807 निखिल अनंत माळी तळवळी खंडाळे मिक्सर. दुसरा नंबर आहे 1612 1612 शार्वी सुमित कवळे अक्षी, पुन्हा एकदा टॉवर फॅन. 1699 3 नंबर रघुनाथ कदम गरुडपाडा हँड मिक्सर.
आपली ही आहे ना, ते दोराच्या आत बाहेर गाड्या आलेल्या आहेत आपल्या आठ, म्हणून ते सोडल्या का सोडूनच द्या, थांबा नको बोलू.
आम्हाला सूर्याला हात करायला सांगा.
सूर्याला हात केला.
दुसऱ्या राऊंडचं पहिलं बक्षीस आहे 031 महेंद्र राऊत पाटील गल्ली मिक्सर. 2 नंबर आहे 1610 संदीप कवाड खारगल्ली टॉवर फॅन. आणि 3 नंबर आहे
रुपया रुपया सुरेश, हे बघ, ऐक ना, सुरेशला हात करा.
तेजस जयवंत पाटील सहानकोटी 1844 नंबर.
सुरेश दिसत नाही आम्हाला.
काय त्याचं लक्ष असेल, कुठे गाडी पकडत असेल, तुम्ही बोलून टाका, तुम्ही हे नका करू, कोणाचा इशारा करू नका. हा, गाड्यांचं नुकसान होईल.
जा ओके, चर्चा बंद.
चला प्री क्वार्टर गट परतीच्या मार्गाला लागलाय. यानंतर क्वार्टर फायनलचा गट सुटेल. यातली स्पर्धक आहेत आजचे उत्सव मूर्ती, ज्यांचा वाढदिवस आहे त्यांची गाडी आहे आता सचिन राऊळ नागाव, कैलासवासी मधुकर सदाशिव कदम नागाव, गिरीश विनायक पाटील मल्याण, विनायक पाटील अक्षी साखर, लवेश गणेश थळे पुतुबाईचा पाडा, परशुराम सखाराम थळे पुतुबाईचा पाडा, आराध्य जयदीप भगत पाले, यश कृष्णा कडवे मिळकत खार.
साहिल ठाकूर स्टेज जवळ या. साहिल ठाकूर.
चला गाड्या जवळ आलेत, मधला पट्टा रिकामा करा. चला खाली वर ठेवा, खाली वर ठेवा.
गाड्या अतिशय वेगात आलेत. समोर बाजूला व्हा, स्क्रीन समोरून बाजूला व्हा. अरे बाजूला व्हा, कृपया पट्टा रिकामा करा, धावपट्टी रिकामी करा. वाढली वाढली गाडी, हे वाढली, चांगलीच वाढली हो.
केतनची ना, केतन प्रधान, केतन प्रधान, केतन प्रधान 2 नंबर.
केतन केतन हा केतन
प्रधान, हा केतन प्रधान.
शाबास, केतनची चांगली आली. 2 5 6.
हो गाड्या आल्या, तो गाड्या आल्या,
ए थांबा थांबा थांबा.
थांबा, मागे गाड्या येतात अजून.
गाड्या येतात, गाड्या.
थांबा जरा, गाड्या मागून यायच्या.